नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजारभाव या युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आजचे सोयाबीन बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट तुम्हाला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा चला तर व्हिडिओला सुरुवात करू कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लातूर अवकाली चार हजार आठशे तेवीस क्विंटल किमान आहे चार हजार नव्वद कमाल आहे चार हजार पाचशे सव्वीस सर्वसाधारण आहे चार हजार तीनशे पन्नास रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे जालना अवकाल चारशे बावीस क्विंटल किमानरा आहे तीन हजार सातशे कमाल दरा आहे चार हजार चारशे पंच्याहत्तर सर्वसाधारण दर आहे चार हजार चारशे रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अकोला अवकालले सातशे त्रेपन्न क्विंटल किमानरा आहे चार हजार कमाल दरा आहे चार हजार पाचशे पन्नास सर्वसाधारण दरा आहे चार हजार चारशे रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे वाशिम अवकाल्ले चोवीसशे क्विंटल किमानरा आहे चार हजार वीस कमालदरा आहे चार हजार पाचशे एक सर्वसाधारण दरा आहे चार हजार तीनशे रुपये